रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कांद्याला 2500 किमान हमी भाव द्यावा, छगन भुजबळ. कांदा प्रश्न हा डोळ्यात पाणी आणणार आहे असं सांगत राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने ठाम भूमिका मांडली. कांदा उत्पादनासाठी प्रति क्विंटल 1500 रुपये खर्च येतो, त्यामुळे कांद्याला 2500 रुपये किमान हमी भाव मिळायला हवा अशी मागणी त्यांनी केली. पाहूया ते काय म्हणतात.
आणि आता हे आम्ही आमच्या पद्धतीने जो अभ्यास केला तो आम्ही काय केलं ते सांगितलं. आम्ही त्यांना सांगितलं की या सगळ्यावर आम्ही भारत सरकारला सुद्धा सुचवलेलं आहे की प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आहे की जेवढा खर्च होईल त्याच्या दुप्पट तुम्हाला फायदा मिळाला पाहिजे असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आम्ही दुप्पट नको, 50% तरी द्या. जर 1,500 रुपये आज क्विंटलला खर्च आहे तर 50% वाढवा आणि तो 2,500 रुपये त्याला कांद्याला हमी भाव द्या. त्याच्यानंतर 3,000 रुपयेपर्यंत शांत राहा, काही करू नका, व्यापार चालू राहील. 3 ते 4,000 रुपयेपर्यंत गेला तर मिनिमम एक्सपोर्ट प्राईज लागू करा.